नमस्कार, मी शुभांगी हरिबा कोळेकर, Aku's news channel कडून आज मी आलेले आहे उपाध्ये गर्ल्स हायस्कूल मध्ये NMMS व शिष्यवृत्ती प्राप्त झालेल्या मुलींकडे. चला तर बघूया त्यांच्या प्रतिक्रिया.
तुझं नाव तृप्ती सायमोते.
काय? तुला कोणती शिष्यवृत्ती मिळालेली आहे?
मला आठवीची स्कॉलरशिप आणि NMS दोन्हीही मिळालेले आहेत. NMS 48,000 रुपये 4 वर्षासाठी व स्कॉलरशिप 2 वर्षासाठी 15,000 रुपये.
तुला कोणती शिष्यवृत्ती मिळालेली आहे?
मी शिष्यवृत्ती परीक्षा पात्र आहे आणि मला 15,000 शिष्यवृत्ती.
तुला कोणती शिष्यवृत्ती मिळालेली आहे?
मला NMMS ची सारथी शिष्यवृत्ती 38,000 रुपये मिळाले.
वा, खूपच छान. अशा उत्तुंग भरारी घेतलेल्या विद्यार्थिनींच्या शिक्षकांची आपण चर्चा करूया.
नमस्कार, मी Ashutosh Narayan Bhosale, MSc B.Ed Mathematics असून मी या NMMS त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय शिकवतो. विद्यार्थिनींची तयारी करून घेत असताना विद्यार्थिनींना सर्वप्रथम आपण एक्स्ट्रा क्लासेससाठी त्यांना आमंत्रित करतोय, जेणेकरून विद्यार्थिनी 9 वाजता शाळेत येतात. आपल्या शाळेचं रेग्युलर टायमिंग 11:30 ते 5:30 असून विद्यार्थिनींना आम्ही या गुणवत्ता शिष्यवृत्ती असेल, NMMS परीक्षा असेल, या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी सकाळी 9 वाजता विद्यार्थिनींना शाळेत बोलवतो. 9 ते सकाळी 11:30 पर्यंत त्यांची एक्स्ट्रा लेक्चर, त्या विद्यार्थिनींची तयारी करून घेण्यासाठी त्याच्यामध्ये आपण पेपर सोल्युशन असेल किंवा एक्स्ट्रा पेपर सॉल्व्ह करून घेणे, त्याच्यानंतर एक्झाम कोणत्या पद्धतीची असते, एक्झाम पॅटर्न कोणता आहे, त्या पॅटर्ननुसार विद्यार्थिनींची तयारी करून घेतो. OMR शीटवर आपण त्यांच्या टेस्ट सिरीज घेतो. या सर्व टेस्ट सिरीजचा आम्हाला इतका फायदा झाला की मागच्या वर्षीही आणि या वर्षीही आम्ही कमीत कमी 40 विद्यार्थिनी या परीक्षेसाठी बसवलेल्या होत्या आणि त्यापैकी 99% विद्यार्थिनी या परीक्षेसाठी पास झाल्या, या परीक्षेमध्ये पास झाल्या.
सर, तुम्ही या परीक्षांची तयारी विद्यार्थिनींकडून करून घेता, याच्यात पाठीमागचं तुमचं बेनिफिट, औचित्य काय आहे?
त्यामध्ये आता सध्या या विद्यार्थिनी इयत्ता 9वी मध्ये आहेत. या पुढच्या वर्षी 10वीला जातील. 10वी नंतर ज्यावेळेस या पुढच्या एज्युकेशनसाठी बाहेर जातील त्यावेळेस 11वी असेल, 12वी असेल. 11वी 12वी नंतर ज्यावेळेस विद्यार्थिनींना इंजिनिअरिंग असेल, त्याच्यानंतर मेडिकल फील्ड असेल, या फील्डमध्ये विद्यार्थिनी जाणार आहेत, तर तिथं पात्र होण्यासाठी विद्यार्थिनींना गरज कशाची असते, तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची. मग त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी ही आपण आता 9वीपासूनच तयार करून घेतोय. 8वी NMMS साठी जी काही OMR शीटवर आपण एक्झाम घेतोय, गुणवत्ता शिष्यवृत्तीसाठी आपण एक्झाम घेतोय, या एक्झामचा फायदा या विद्यार्थिनींना 11वी 12वी नंतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार आहेत, लाईक JEE असेल, त्याच्यानंतर नीट असेल, जी मेडिकल फील्डसाठी यूज केली जाते, ह्या सर्व एक्झामसाठी आपण म्हणजे या एक्झामसाठी विद्यार्थिनींना आतापासूनच तयार करून घेतोय.
खूपच छान. कुपवाड पंचक्रोशीतील ही अशी एकमेव शाळा आहे उपाध्ये गर्ल्स हायस्कूल, जिचा दरवर्षी खूप छान असा निकाल लागतो. मी आपल्या या शाळेला, शिक्षकांना आणि या विद्यार्थिनींना खूप साऱ्या शुभेच्छा देते. न्यूज चॅनल कडून शुभांगी कोळेकर. धन्यवाद.